नाशिक कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर बकरी व्यापाऱ्यांवर बंदीची पंचदशनाम आवाहन आखाड्याची मागणी. नाशिकमध्ये 2027 साली होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला सुरुवात झाली असतानाच त्र्यंबकेश्वरमधील श्री पंचदशनाम आवाहन आखाड्याने एक महत्त्वाची मागणी पुढे केली आहे. आखाड्याने नाशिक शहरात अवैध बकरी व्यापाऱ्यांवर बंदी घालण्याचे लेखी निवेदन पोलीस प्रशासनाला दिले आहे. श्री पंचदशनाम आवाहन आखाड्याचे महंत ठाणापती आनंदपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा निवेदनपर उपक्रम राबविण्यात आला आहे. कुंभमेळ्याचे पावित्र्य आणि सुरक्षितता कायम राखण्यासाठी शहरात आणि परिसरात अवैध बकरी विक्रीवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी आखाड्याने केली आहे. आखाड्याने आपल्या निवेदनात नमूद केले आहे की नाशिक परिसरात मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची अवैध वाहतूक आणि विक्री होत असल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे संक्रमणाचा धोका वाढतोय आणि धार्मिक वातावरणावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. या संदर्भात महंत आनंदपुरी महाराज म्हणाले की कुंभपर्वाचे पावित्र्य अबाधित ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. अवैध पशु विक्रीमुळे धार्मिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक धोके निर्माण होत आहेत. अशा व्यापारावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी. आखाड्याने ही मागणी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. प्रशासन या निवेदनावर कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.